नमस्कार मित्रांनो आणि नमस्कार सर्व लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आज एक महत्त्वाची आणि खूप आनंदाची अशी बातमी घेऊन मी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की जो काही फेब्रुवारी महिन्याचा हप्ता होता, जे काही 1500 रुपये होते, फेब्रुवारी महिना संपून गेला तरीसुद्धा कोणत्याही लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. त्याबद्दलच भरपूर साऱ्या अशा अफवा पसरवल्या गेल्या. भरपूर सारे असे चॅनल आहेत की त्याच्यावरती सांगितलं गेले की 2100 रुपये येणार आहेत, 2 महिन्याचे पैसे येणार आहेत, साडी दिली जाणार आहे, या दिवशी हप्ता फिक्स आहे, त्या दिवशी हप्ता फिक्स आहे, असे भरपूर सारे व्हिडिओ येऊन गेले. परंतु फेब्रुवारी महिना निघून गेला आणि मार्चची आज आहे 3 तारीख, तरीसुद्धा कोणत्याही महिलेच्या अकाउंटवर फेब्रुवारीच्या हप्त्याचे पैसे जमा झालेले नाही आहेत. तर तुमच्यासाठी आज मी एक महत्त्वाची आणि एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर बातमी अशी आहे की जो काही फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आहे, जे काही 1500 रुपये आहेत, त्याची जी तारीख आहे वितरण होण्याची ती आता फिक्स झाली आहे आणि आपले जे गव्हर्नमेंट आहे, महाराष्ट्र राज्य सरकार यांनी ती तारीख फिक्स केली आहे. आपल्या राज्याच्या ज्या काही महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम आहेत, त्यांनी मीडियासमोर आणि त्यांच्या एक्स अकाउंटवर म्हणजे ट्विटर अकाउंटवर याबाबत सविस्तर अशी माहिती देण्यात आली. तर ती काय माहिती आहे आणि ती कोणती तारीख आहे हे आपण सविस्तर बघणार आहोत. व्हिडिओला पुढे जाण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की लाडक्या बहीण योजनेसंबंधित सर्व ज्या काही अपडेट आहेत ते आपल्या चॅनलवर अगदी खरोखर ज्या खऱ्या अपडेट असतील त्याच तुम्हाला वेळोवेळी मिळत जातील. कारण की बरेच सारे चॅनल आहेत ते खोट्या बातम्या पसरवत आहेत. भरपूर तुम्ही व्हिडिओ बघितले असतील की बरेच चॅनल म्हणतात की ह्या दिवशी फेब्रुवारीचा हप्ता जमा झाला, या दिवशी पैसे आले, या दिवशी 2100 रुपये आले, अशा भरपूर साऱ्या खोट्या बातम्या पसरवण्यात येत आहेत. तर आपल्या चॅनलवरती आपण कोणतीही खोटी बातमी देत नाहीत. जे काही वरून जी काही लिगल बातमी असेल, जी काही ओरिजिनल बातमी असेल तीच बातमी देण्याचा आपण प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला तर मग आपल्या आदिती तटकरे मॅडमांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात कोणत्या दिवशी पैसे येणार आहेत, त्यांनी काय म्हटलंय ते आता सविस्तर बघूया.
मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, तुम्ही बघू शकता आपण एक्स अकाउंटवरती आता आलेलो आहोत. वाचू शकता तुम्ही, आदिती तटकरे मॅडमांचं हे ऑफिशियल अकाउंट आहे, त्याच्यावरती त्यांनी एक पोस्ट शेअर केलेली आहे. तर त्या असं म्हणतात की लाडक्या बहिणींना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार सन्मान निधी. तर महिला दिन कधी आहे आता तुम्ही बघू शकता, महिला दिन आहे 8 मार्च रोजी, 8 मार्च शनिवार या रोजी आहे महिला दिन. तर लाडक्या बहिणींना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला दिला जाणार आहे. यासाठी आवश्यक सर्व तांत्रिक बाबींची तयारी पूर्ण झाली असून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सन्मान निधी जमा केला जाईल. तर बघू शकता इथे आपण आता खाली बघूयात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. तर इथे दिला आहे सन्मान निधी 1500 रुपये. तर मी सांगितलं होतं तुम्हाला की जे काही चॅनल आहेत भरपूर सारे यूट्यूब चॅनल आणि न्यूजमध्ये ते सांगत होते की 2100 रुपये दिले जातील, तर 2100 रुपये मिळणार नाही आहेत. 2100 रुपये मिळण्यासाठी अजून वेळ आहे. जेव्हा आपला राज्याचा अर्थसंकल्प सादर होईल त्यामध्ये जेव्हा 2100 रुपयांची तरतूद केली जाईल त्यानंतरच सर्व लाडक्या बहिणींना 2100 रुपये जे काही आहेत ते दिले जातील. तर 2100 रुपये जेव्हा दिले जातील तेव्हा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येऊन जाईल. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की ज्या काही लीगल गोष्टी आहेत, ज्या काही ओरिजिनल गोष्टी आहेत त्याच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आणि सर्व मित्रांना देण्याचा प्रयत्न करत असतो. तर पुन्हा एकदा सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडकी बहिणींना मिळणार सन्मान निधी. तर महिला दिन आहे 8 मार्च या तारखेला आणि 8 मार्चला आहे शनिवार. तर शनिवारपर्यंत 8 मार्चच्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला सर्व लाडक्या बहिणींना ज्या काही लाभार्थी आहेत, ज्या काही लाभार्थी महिला आहेत, ज्या काही पात्र महिला आहेत त्या सर्वांना 1500 रुपये जो काही सन्मान निधी आहे लाडकी बहीण योजनेचा हप्ता तो सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच शनिवारी 8 मार्चच्या संध्याकाळपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊन जाणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.